तर स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, त्याचं नाव आहे वर्षाची ब्लॉग. तर आमच्याकडे पहा किती आभाळ येले आता. आभाळ तुम्हाला दिसतच असेल, म्हणजे आभाळच नाही पुरं, म्हणजे असं ऊन बी पडतं आणि हे बी येतं आभाळ. म्हणजे 2-3 दिवसाचं येलं नव्हतं, आजच जास्त आलं. तर ते मग गळा बी खराब आहे थोडा, त्याच्यामुळं असा आवाज येऊ राहिला. म्हणजे जास्त 4-5 दिवस झाले ते असं सर्दी झाली, तर मग त्याच्यामुळं असं रहू रहू एकदम असं खराब खराब आवाज येतो, तुम्ही समजून घ्या त्याच्यामध्ये. तर चला मी तुम्हाला आमच्या वावरातलं पपईचं झाड दावते. ते पपईचं झाड आहे, म्हणजे राहतं प्रत्येकाच्या वावरात राहतं, तसं काही नाही तुम्ही म्हणते त्याच्यामध्ये काही नवले पपईचं झाड तर प्रत्येकाच्याच वावरात राहतं. म्हणलं तुम्हाला त्याचे फायदे सांगू. तर म्हणजे असं एकदा जनावर झालं तर मग त्याच्यानं सांगणं लावलं, कारण की त्यानं लय पैसे लावले होते दवाखान्यामध्ये, पण मग ते काही बरंच होत नव्हतं, कारण की ते जास्त हे झालं आणि त्यानं म्हणजे जाय ते दवाखान्यामध्ये, दवाखान्यात गेले की गोळ्या औषधं आणल्या की ते टूब द्या जाय, ते लावायला, ते लावा जाय, ते म्हणजे माणूस जास्त तकलीफ व्हायला लागलं की ते दवाखान्यातच जातं ना, तर मग जास्त तकलीफ व्हायला जाय, म्हणजे असं वचकं या जाय त्याला, वचकं बी या जाय आणि पुन्हा हे बी वाजाय अंगार, म्हणजे खाजवलं का अंगार बी वाजाय आणि असं खतगं येतं त्याला पुरं. त्याच्यानं सांगणं लावलं म्या व्हिडिओमध्ये. म्हणलं चला कोणाचं बरं जर होत असलं तर एवढं येणं तर हे कोणाचं बी हे होतं चांगलं होतं बा, त्याच्यानं तुमच्यासाठी व्हिडिओ काढणं लावलं म्या. तर व्हिडिओ नक्की पहा आणि पुरा शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा. आपलं नवीन चॅनल आहे. तर चला मी तुम्हाला सांगते आता. तर हे आमच्या वावरामध्ये पपईचं झाड आहे, तुम्ही पहा. तर पपईचं झाड आहे, तर त्या पपईच्या झाडाला, पपईचं झाड आहे तर त्याला काय करायचं, म्हणजे असं हे राहायचं त्याचं, म्हणजे वचके बी येतं. आमच्या घरात बी व्हायला होतं दोनदा तीनदा, त्याच्यामुळं सांगणं लावलं मी. आमच्या घरामध्ये व्हायला होतं तर मग ते आम्ही असं दवाखान्यामध्ये बी गंज गेलतो, पण मग दवाखान्यामध्ये काही त्याचं असं बरंच नव्हतं होत, म्हणजे पुरं हे होत होतं त्याला, म्हणजे वचके आता दवाखान्यात जायचं की बरंच नाही वाजाय, गंज पैसे घातले होते आम्ही. तर मग आम्हाला माहिती पडलं का सांग या पपईचं झाडानं बरं होतं बा, कुठे जायची गरज नाही. म्हणलं आमच्या वावरामध्ये होतंच, पहिले लावेल होतं आम्ही ना, म्हणजे केवढं मोठं झाड होतं. तर मग आम्हाला वाटलं बा होतं की नाही बरं, आम्ही काय केलं लावलं तर थोडं असं आळूमाळू लावलं गेलं तर ते तुम्ही तसं करू नका, तुम्ही असं तिथे व्हायला तिथेच लावा. आणि जर कधी डोळ्याबशी व्हायला असलं तर डोळ्याबशी तर अजिबात लावू नका, कारण की डोळ्याबशी कधी झालं तर मग हे होतं ते पुरं, म्हणजे असं घाण होतो डोळ्याबशी, पुरं खराब होतो डोळा. डोळ्याबशी खराब झालं तर ते लावू नका तुम्ही, कारण की डोळ्याबशी तुम्ही म्हणच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं आणि आम्ही लावलं आणि ते काही बरं झालं नाही आणि पुन्हा डोळ्याचं बी खराब झालं बा, असं झालं नाही पाहिजे, त्याच्याकरता मी तुम्हाला सांगणं लावलं. तर डोळ्याबशी अजिबात लावू नका, डोळ्याबशी असेल तर तुम्ही दवाखान्यातच जा. आणि डोळ्याबसून तर डोळ्याबशी म्हणजे होत नाही ते सहसा करून सनी, असं अचानक होतं, झालंच तर एखाद्याला होतं, पण अंजूस व्हायचं काही नियम नाही राहत, ते कोणाला बी होऊ शकतं, त्याच्यानं सांगणं लावलं म्या. आणि सहसा करून ते मानीला होतं, आमचे चालतं, माझ्यासुद्धा झालतं, ते एकसारखं वचकं येत होतं मला, मला असं वाटे काय करा काय नाही, रात्री त्यानं झोप बी येत नव्हती आणि हे बी होत नव्हतं. पण मी म्हणलं आपल्या सांगितल्यानं जर कोणाचं बरं होत असलं त्याच्यामुळं मी तुम्हाला सांगणं लागलं.
तर त्याला काय करायचं, पपायाचा चिक राहतो ना आपल्या आपल्या इथे नसलं बी तर दुसऱ्याच्या इथे बी जाऊन लावू शकतो आपण, पण मग 100% त्यानं बरं होतं आणि मला खात्री आहे, म्हणूनच इतकं विश्वासानं मी तुम्हाला सांगणं लावलं. म्हणजे कसं बी राहू द्या, जास्त बी व्हायला असलं पण मग अंगार जास्त होती त्यानं, पण मग एकदम बरं होऊन जातं, लगे टेन्शनच नाही तुम्हाला. म्हणजे दवाखान्यात जायचं कामच नाही. एकदा दोनदा कधी लावलं ना तर बरं होऊन जातं. आणि कोणी कोणी काय करतं समजा असं बोटानं गिटानं लावतं, तर बोटा गिटानं लावू नका, म्हणजे ते चरतं जादा आणि मग अंगार बी होती जास्त. बोटाला चरतं, पायाला तर ते दुखवायला राहतं, तिथे तर अंगार होतीच त्याची. आणि तशी बी अंगार होती. आपण दवाखान्यात गेलो ते गोळ्या बाटल्या घेतल्या की बरं वाटतं आणि नंतर पुन्हा तसं तसंच होऊन जातं. त्याच्यामुळं सांगणं लावलं. म्हणजे हे कधी लावलं तुम्ही तर 100% बरं होऊन जातं तुमचं. त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगणं लावलं, एवढं खात्रीनं सांगणं लावलं. तुम्ही नक्की लावून पहा, झालंच तर लावून पाहायचं. नवीन नवीन मला झालं तर मला असं वाटतं हे काय झालं आणि काय नाही, मला पायाला झालं आणि कोणाकोणाला असं मानीला होतं, समजा माझ्या पायाला व्हायला होतं, किती मोठं झालं होतं लगी. पण मग एकदा मी पपयाचा चीक लावला ना, एकदाच लावला होता मी, काही जास्त लावलं नव्हतं, जास्त होईल नव्हतं, मला थोडं होतं. कोणाकोणाचं दवाखान्यात गेलं ना जास्त होऊन जातं आणि मग ते जास्त रक्तळी येतं आणि मग अंगार बिले होती आणि ते तर झोपू तर देतच नाही रातभर. मला गॅरंटी त्याची, म्हणजे मला स्वतः व्हायले म्हणून मला माहिती आहे किती अंगार होती आणि किती हे होतं, त्याची तकलीफ होती. तर ते त्याला असं येणं सुईनं लावा तुम्ही. सुईनं कधी लावलं तर ताबडतोब बरं होतं ते. सुईनं लावायचं नाही तर टाचण्यानं लावायचं आणि जिथं व्हायलं तिथेच लावायचं बरोबर, असं इकडे तिकडे लावायचं नाही. इकडे तिकडे मायकून लागेल होतं तर ते असं म्हणजे जास्त असं सरड्यावानी झालं आणि जास्त अंगार बी लय होती आणि जिथे दुखाच्या ठिकाणी तिथे लावलं तर आपण अंगार तर होणारच आहे त्याच्यामध्ये. पण मग तुम्ही तिथे लावून पहा, म्हणजे डायरेक्ट पुरं बरं होऊन जाईल तुमची, मला खात्री आहे. त्याच्यामुळं तुम्हाला एवढं विश्वासानं सांगणं लावलं म्या. तुम्ही लावून पहा फक्त एकदा, म्हणजे एकदा दोनदा लावायचं. कोणाकोणाचं थोडं असलं तर एकदाच लावल्यानं बरं होतं, पण मग जास्त कधी असलं तर एकदा दोनदा लावा तुम्ही, नक्की बरं होईल तुमचं. याच्या यानं मी सांगणं लावलं तुम्हाला, तुम्ही ट्राय करून पहा, म्हणजे बरंच होऊन जाईल तुमचं. त्याच्या यानं सांगणं लावलं. तर हे व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला मला नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.